साधू संतांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या पाटण तालुक्यातील शेजवळवाडी येथे सौभाग्यवती युगंधरा विवेक खोत, राहणार घारेवाडी, तालुका कराड यांच्या कन्येच्या नामकरण सोहळ्यासाठी उपस्थित असलेल्या सर्वांचे सहर्ष स्वागत, सहर्ष स्वागत, सहर्ष स्वागत. विवेक खोत सध्या इंडियन आर्मीमध्ये एज्युकेशन कोर, आसाम, तेजपूर या ठिकाणी असतात. मुलीच्या जन्माचे अप्रतिम स्वागत त्यांनी केलेले आहे. हरिभक्तपरायण सुरेश महाराज देसाई, फौजी बाबा, राहणार शेजवळवाडी यांची ती नात आहे. असे म्हणतात, मुलगी झाली की लक्ष्मी घरी येते, पहिली बेटी धनाची पेटी. अहो, जे नशीबवान असतात, जे मोठ्या मनाचे असतात, त्यांच्याच घरी भगवंत मुलींना पाठवत असतो. अशा या मंगलमय सोहळ्यासाठी संत कृपा भजनी मंडळ साबळेवाडीच्या नामजप आणि भजन संध्या कार्यक्रमाचे आयोजन.
विठ्ठल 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 विठ्ठल. आ विठ्ठल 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 विठ्ठल. आ विठ्ठल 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 विठ्ठल. आ विठ्ठल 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 विठ्ठल. विठ्ठल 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 विठ्ठल. आ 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 विठ्ठल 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 विठ्ठल.
चला वाडीतील ग्रामस्थ महिला मंडळ सर्वांनी ताबडतोब मंडपात उपस्थित राहायचं आहे. बाळाला पाळण्यात घालण्याची वेळ झालेली आहे.
चांगला तर एक दोन काढा. छान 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 छान
जीप जीप कुठं जीप.
मस्त मस्त बेल. तिच्या डोळ्या
झालं वटी घालायचं
नाही आता टायमिंग
पाळण्यात म्हणते ती घालूया, नंतर बघूया.
नंतर भरूया की.
सीता घ्या, लक्ष्मी द्या,
शारदा घ्या,
अन्नपूर्णा द्या,
सरस्वती घ्या,
अन्नपूर्णा द्या.
दुर्गा घ्या, रडायला लागले घ्या, यशोदा घ्या, कस्तुरी घ्या, परी घ्या. ते मेन पाण्यात लक्ष्मी घ्या, हात लावायचा
सरस्वती घ्या. बाजाला तर या इकडे. ठेवायला या.
ठेवायला या. आमच्या अनन्याला खेळायला.
घुगऱ्या घ्या आमच्या कस्तुरीला खेळायला ना कुर, स्पर्धेला खेळायला ना कुर. घुगऱ्या घ्या आमच्या सिद्धीला खेळायला, आमच्या योगितीला.
घुगऱ्या घ्या केतकीला खेळायला.
पुत्र रत्नाचा लाभ झाला, रामचंद्र नाव शोभे बाळाला, जो बाळा जो जो रे जो. रामचंद्र नाव शोभे बाळाला, जो बाळा जो जो रे जो. रघुवंशाचा कुलदीपक, दीन अनंताचा असे पालक, गाई आणि ब्राह्मणाचा सेवक, राजा दशरथाचा पान एक, तू बाळा जो जो रे जो. राजा दशरथाचा जीव प्राण एक, चंद्र सूर्या परी तेजाई मान, पाण्यात बाळ खेळे ताटाने, नाचती नर नारी विसरून भान, अवतार घेऊन आले भगवान, अवतार घेऊन आले भगवान. वर्षाचा किती वर्णावा सोळा, ऋषी मुनी सारी झाल्या ती गोळा, रत्न जडी थार घालून गळा, जोजवी ती नारी नरी लढी वाळा, जोजवी ती नारी नरी लढी वाळा, वाढू लागे बाळ दिव्याची ज्योत, धनुर्विद्या गुरुदेव शिकवत, धर्म रक्षा तैसी न्यायानी नीती, दीन दुबळ्याची अंतर प्रीती, दीन दुबळ्याची अंतर प्रीती. बाळपणी गेला खेळ खेळत, लागली चिंता राजा दशरथा, सोजी सासून बाई शोधावी आता, क्षणोक्षणी सांगे कौशल्या माता, क्षणोक्षणी सांगे कौशल्या माता. बाळपणी गेला खेळ खेळत, लागली चिंता राजा दशरथा, सोजी सासून बाई सा शोधावी आता, क्षणोक्षणी सांगे कौशल्या माता, क्षणोक्षणी सांगे कौशल्या माता. जनकपुराच्या जनक राजाने गाजा वाजा करून मोठ्या थाटाने सीता स्वयंवर योजिले त्याने, तेथे गेले राम योगा योगाने, तेथे गेले राम योगा योगाने. शिवधनुष्य वाकडा केला, गळा जानकी घाली वरमाला, लंकापती रावण लज्जत झाला, दशरथ नंदन चतुर्भुज झाला, दशरथ नंदन चतुर्भुज झाला.
भाग्यचक्र पर फिरले आयुष्यात, सावत्र आई कैकईच्या मनात, सावत्र कैसी झाली जागृत. राजा दशरथाच्या होती वचनात,
जो बाळा जो जो रे जो.
राजा दशरथाच्या होती वचनात,
जो बाळा जो जो रे जो.
राज्य माने माझ्या दत्ताला द्यावे आणि रामाला वनी धाडावे, दिले वचन आज पूर्ण करावे, रामायणामध्ये मिळते पुरावे.
जो बाळा जो जो रे जो.
राम
जो बाळा जो जो रे जो.
मुनिजनाचे केले रक्षण,
जो बाळा जो जो रे जो.
चौथ्या दिवशी बोलली बाळी, अनुसयाने वाजवली टाळी, कृष्ण जन्मला यमुना स्थळी,
जो बाळा जो जो रे जो.
कृष्ण जन्मला यमुना स्थळी,
जो बाळा जो जो रे
गुंपिला तोरा, राधा कृष्णाला घाली तिवारा, चल यशोदा आपुल्या घरा,
जो बाळा जो जो रे जो.
चल यशोदा आपुल्या घरा,
जो बाळा जो जो रे जो.
सातव्या दिवशी सातवीचा मा
नंदलाला रे नीज माझ्या नंदलाला, नंदलाला रे. शांत हे आभाळ सारे, शांत तारे शांत वारे, या घराचा सूर्य आता मंद झाला, मंद झाला रे. नीज माझ्या नंदलाला, नंदलाला रे. झोपल्या गोठ्यात गाई साधवा पडसाद नाही, पाखरांचा कलबलाही बंद झाला, बंद झाला रे.
झोपले वाटतं खरोखर माझं नाव घेते त्यांचंच घ्या.
नीज माझ्या नंदलाला, नंदलाला रे. नीज रे आनंद कंदा, नीज रे माझ्या मुकुंदा, नीज रे आनंद कंदा, नीज रे माझ्या मुकुंदा.
घागऱ्यांच्या छंद ताला छंद ताला रे नीज माझा नंदलाला नंदलाला रे.
मला का झोपलंच वाटतं येऊन.
सरस्वती राजकुमारी म्हणू की परी, लक्ष्मी म्हणू की सरस्वती, राजकुमारी म्हणू की परी, विवेकराव आणि अनुश्रीमध्ये माझी दुनिया सामावली सारी.
खोत. त्या सूर्याला म्हणतात शशी, मावळत्या सूर्याला म्हणतात शशी, तुषारावांचं नाव घेते चिऊच्या बारशाच्या दिवशी. ताटात चांदीच्या ताटात सोन्याच्या वाट्या, चांदीच्या ताटात सोन्याच्या वाट्या, वैभवरावांचं नाव घेते चिऊची आत्या.
दारी लावतात केळी, विश्वनाथरावांचे नाव घेते नातीच्या बारशा वेळी.
च्या नंदनवनात सुवर्णाच्या केळी, हनुमंतरावांचं नाव घेते नातीच्या बारशाच्या वेळी.
इवल्या इवल्या पावलांनी घराला आले घरपण, राहुलराव नाही अनुश्रीच्या बारशात राहुलरावांचे नाव घेते ऐका सर्वजण.
साईडला व्हा ना जरा, जरा साईडला.
काढा पूर्ण. जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, हरी जय जय राम कृष्ण हरी, हरी जय जय राम कृष्ण हरी, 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 जय जय राम कृष्ण हरी. सुख झाले ओ साजनी, तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा.
बहुत सुकृतांची जोडी म्हणून विठ्ठली आवडी, बहुत सुकृतांची जोडी म्हणून विठ्ठली आवडी. तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा.
सुकृताची जोडी म्हणून विठ्ठली आवडी, सुकृताची जोडी म्हणून विठ्ठली आवडी. तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा.
डोळा मन लंपट, डोळा मन लंपट, कोंड कोंडून धरी ना भावे पूजेन, भावे पूजेन, देह भावे. आ होईल येणे कळताले स्थिरावले अंतरी, स्थिरावले अंतरी, स्थिरावले अंतरी. कोंड कोंड धरी ना देह भावे पूजेन, देह भावे. आ, तुका म्हणे गोजरिया, तुका म्हणे गोजरिया.
तुका म्हणे गोजरिया, तुका म्हणे गोजरिया.
आ, विठोबा पाया, विठोबा पाया, विठोबा पाया पडू द्या, विठोबा पाया, विठोबा पाया, विठोबा पाया पडू द्या. कोंड कोंडून धरी ना जीवे, कोंड कोंडून धरी ना जीवे. विठोबा पाया, विठोबा पाया, विठोबा पाया पडू द्या, विठोबा पाया, विठोबा पाया, कोंड कोंडून धरी ना जीवे.
कोण कोण
जय जय विठोबा रखुमाई, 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 विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई. विठ्ठल केशवा रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा. रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा. श्रीमन्नारायण नारायण नारायण श्रीमन्नारायण नारायण नारायण. सीताराम राम राम राजा राम राम राम. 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 राधा राधा कृष्ण राधा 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 कृष्ण राधा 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 कृष्ण राधा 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 कृष्ण राधा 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 कृष्ण राधा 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 कृष्ण राधा. राधे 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 राधे. राधे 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 राधे.
राधे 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 गोविंद राधे
राधे राधे राधे राधे गोविंद राधे
राधे राधे राधे राधे गोपाल राधे
राधे राधे राधे गोपाल राधे
गोविंद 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 राधे गोपाल राधे
राधे राधे राधे राधे गोविंद राधे।
राधे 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 गोविंद राधे.